Hello friends, welcome back to our channel. हिवाळ्यात बाजारात येतात ते आवळे आणि त्याच आवळ्यांपासून आज आपण दोन छान अशा रेसिपी बघणार आहोत. त्यातली जी पहिली रेसिपी आहे ते आवळ्याचं झटपट होणारं आणि चटपटीत असं लोणचं आणि दुसरी आहे ती आवळा सुपारी. रेसिपी शेवटपर्यंत नक्कीच बघा. रेसिपी आवडली तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला स्टार्ट करूया रेसिपीला. तर सुरुवातीला आपण आवळे घेतलेले आहेत आणि ते स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत, आपल्याला नितळून घ्यायचे आहेत आणि पुसून घ्यायचे आहेत. सुरुवातीला आपण आवळा लोणच्याची रेसिपी बघूया. यासाठी आपण 6 आवळे स्वच्छ धुवून पुसून घेतलेले आहेत. त्यातल्या बिया काढून घ्यायच्या आणि त्याच्या अशा फोडी करून घ्यायच्या आहेत. 6 आवळे घेतलेले आहेत ह्यासाठी. फोडी करून झाल्यानंतर त्याच्यामध्ये आपण 1 चमचा मीठ ॲड करूया. हळद 1 चमचा ॲड करायची आहे, मसाल्यातला चमचा यूज करायचे आणि हिंग आहे ती अर्धा चमचा ॲड करायचे, तोही मसाल्यातला चमचा वापरायचा इथं. आणि हळद, हिंग आणि मीठ आहे ती आवळ्याला छान, आवळ्यांच्या फोडींना छान लावून घ्यायचे. आता हे जे लावून ठेवलेलं आहे फोडींना ते एक दिवस आपल्याला तसंच मुरत ठेवायचं आहे आणि दुसऱ्या दिवशी आपण याचं लोणचं करून घ्यायचं आहे. आता त्याचबरोबर आपण आवळा सुपारीची पण रेसिपी बघूया. ह्याच्यामध्ये आपण 6 आवळे घेतलेले आहेत आणि त्यातल्या बिया काढून घ्यायच्या आणि ह्याच्या फोडी करून घ्यायच्या आहेत. फोडी आहेत त्या थोड्या छोट्या छोट्या करून घ्यायच्या. एका प्लेटमध्ये ह्या सगळ्या फोडी आहेत ते घ्यायच्या. फोडी घेऊन झाल्यानंतर त्याच्यामध्ये 1 चमचा मीठ ॲड करूया आणि हिंग आहे ते अर्धा चमचा ॲड करायचा. हिंग ॲड करताना मसाल्यातला चमचा आहे तो यूज करायचा. मीठ आणि हिंग आहे ते आवळ्यांच्या फोडींना छान असं लावून घ्यायचं आणि उन्हामध्ये हे सुकवण्यासाठी ठेवून द्यायचं. आवळ्याचं लोणचं करण्यासाठी आता कढईमध्ये अर्धा पळी तेल आहे ते गरम करून घेऊया आणि तेल गरम झाल्यानंतर आपण ह्याच्यामध्ये मसाला ॲड करणार आहोत. इथं लोणच्याचा मसाला आहे तो आपण वापरणार आहोत. लोणच्याचा मसाला कसा करायचा ह्याची रेसिपी आहे ती चॅनलवर अपलोड आहे, ते तुम्ही बघू शकता. तो मसाला 2 ते 3 चमचे घेतलेले आहेत. त्याच्यामध्ये 1 चमचा काश्मीरी तिखट घेऊया आणि अर्धा चमचा हिंग पावडर घेऊया. तेल गरम झालं की कढई आहे, गॅस आहे तो बंद करायचा आणि त्याच्यामध्ये 1 चमचा मोहरी आहे ती टाकायची. मोहरी तडतडली की जो आपण मसाला घेतलेला आहे तो त्याच्यामध्ये ॲड करूया आणि मसाला आहे तो तेलामध्ये छान आपल्याला भाजून घ्यायचा आहे. गॅस आहे तो बंदच आहे आतासुद्धा. त्याच्यानंतर हा जो मसाला आहे तो थंड झाल्यानंतरच ज्या आवळ्यांच्या फोडींना आपण हळद, मीठ आणि हिंग लावून घेतलेला आहे त्याच्यामध्ये ॲड करायचा. मसाला आहे तो छानपैकी मिक्स करून घ्यायचा. गरज वाटली तरच मीठ त्याच्यामध्ये ॲड करायचं, कारण की आपण ऑलरेडी मीठ लावून घेतलेलं आहे, त्यामुळे टेस्टनुसारच मीठ ॲड करायचं आणि आपलं झटपट असं आवळ्याचं लोणचं आहे ते तयार झालेलं आहे. आवळ्याचं लोणचं करताना आदल्या दिवशी म्हणजे ज्या दिवशी लोणचं करायचं आहे त्याच्या आदल्या दिवशी आवळ्यांच्या ज्या फोडी आहेत त्यांना हळद, हिंग आणि मीठ लावून घ्यायची आणि दुसऱ्या दिवशीच त्याचं लोणचं आहे ते तयार करून घ्यायचं.
आवळा सुपारीसाठी जे आपण 2 ते 3 दिवस उन्हामध्ये आवळ्यांची फोडी ठेवल्या होत्या त्याही छान अशा तयार झालेल्या आहेत आणि घरच्या घरी आवळा सुपारी आहे ती तयार झालेली आहे. ह्या दोन्ही रेसिपी तुम्हाला कशा वाटल्या हे कमेंट्स करून नक्की सांगा. रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला लाईक करा, रेसिपी शेअर करा आणि चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला क्लिक नक्कीच करा.